माळशिरस नगरपंचायत हद्दीत विविध कामे न करता कोट्यवधींचा निधी हडपल्याचा आरोप पत्रकार परिषदेत नगरसेवकासह पदाधिकाऱ्यांनी केला.
माळशिरस नगरपंचायत हद्दीत विविध शासकीय योजना अंतर्गत विविध सहा विकास कामे कागदोपत्री केल्याचे दाखवून कामे न करताच केवळ कागदी घोडे नाचवून दोन कोटी सदतीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा निधी हडपला आहे असा आरोप करत या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा नगरसेवक कैलास वामन, नगरसेविका रेश्मा टेळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. माळशिरस हे तालुक्याचे मुख्यालय असून येथील माळशिरस नगरपंचायत हद्दीतील करोडो रुपयांची विविध शासकीय योजना अंतर्गत मंजुरी घेऊन अनेक विकास कामे दडपण्यात आली आहेत. कामे न करताच केवळ कागदी घोडे नाचवून केवळ निधी हडपला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस मधील नगराध्यक्ष, संबंधित वार्डातील नगरसेवक व मुख्य अधिकारी यांनी संगनमत करून मंजूर कामांमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे असा आरोप केला आहे. या घोटाळ्याचा तपास निष्पक्ष व पारदर्शकतेसाठी ऑन कॅमेरा चौकशी व्हावी, गांभीर्यपूर्वक दखल घेऊन कार्यवाही करावी. येत्या पंधरा दिवसात या कामांचा तपास होऊन दोषींवर कारवाई न झाल्यास माळशिरस शहरातील ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको, गाव बंद तसेच बेमुदत आमरण उपोषणासारखे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
सोलापूर या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. ते निवेदन असं आहे की आमच्या माळशिरस नगरपंचायतचे दोन कोटी सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बावीस रुपये एवढ्या रुपयांचा निधी जो आलेला, ती कामं झालेली आहेत, पण ती कामं अस्तित्वात नाही आहेत, म्हणजे कागदावर आहेत परंतु ती अस्तित्वात झालेली, निर्माण झालेली नाही आहेत. तर अशा कामांसाठी आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. तो असा विषय आहे की भाजपची सत्ता असताना माळशिरसमध्ये माजी नगराध्यक्ष आणि त्यांचे सहकारी हे अंधाधुंद बेगा बेजबाबदारपणे का कारभार करत आहेत. या कारभारात कुठेतरी त्यांना आळा बसावा आणि हा जे काही त्यांनी जे केलेला कारभार आहे त्याचं जे काही समोर आणायसाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहेत. त्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना पंधरा दिवसाची वगैरे मुदत देणार आहे आणि त्या तोपर्यंत त्यांनी योग्य कार्यवाही करावी अशी आमची त्यांना मागणी असणार आहे. जर हे जर झालं नाही तर आम्ही त्यानंतर आम्ही धरणे आंदोलन असेल, रस्ता रोको असेल, आमरण उपोषणापर्यंत सुद्धा आमचा आमची तयारी झालेली आहे. आणि आमच्या हे सर्वसामान्य माळशिरसमधल्या जनतेला योग्य न्याय मिळावा आणि ते त्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे, पांडुरंग वाघमोडे, डॉक्टर मारुती पाटील, किरण सावंत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.